विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचं कार्य कौतुकास्पद. अनुराधाताई आदिक. विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या एकोणावीसव्या वर्धापन दिनानिमित्त कोरोना महामारीमध्ये पालक गमावलेल्या गरजवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम V I P guest house Shrirampur येथे पार पडला. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन होते. यावेळी माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक म्हणाल्या की संस्थेनं केवळ फोटोसाठी औपचारिक वाटप न करता विद्यार्थ्यांना वर्षभरासाठी पुरेल अशा वह्या, कंपासपेटी, पाऊच, वॉटर बॉटल यासारखं भरपूर असं साहित्य दिलं आहे. ही मदत केवळ शैक्षणिक नव्हे तर मानसिक आधार देखील ठरते. संस्थेचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांचं सामाजिक कार्य निस्वार्थ असून त्यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाची समाजाला नितांत गरज आहे. त्यांच्या कार्याला माझ्या सदिच्छा. अध्यक्षीय भाषणात सुभाष त्रिभुवन म्हणाले, संस्थेची स्थापना दोन हजार सहा साली झाली असून गेली एकोणावीस वर्ष आम्ही झोपडपट्टीतील आणि वंचित घटकातील मुलांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्यासाठी मोफत आरोग्य तपासणी, औषधोपचार शिबिर, कोरोना काळात गरजूंना किराणा किट वाटप, कोविड लसीकरण मोहीम, अनाथ मुलांना शालेय साहित्य तसेच ज्येष्ठ नागरिक, अपंग आणि विधवा महिलांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याचं काम सातत्यानं करत आहोत. हे कार्य पुढे देखील अशीच जबाबदारीनं सुरू राहील. कार्यक्रमास मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, राष्ट्रीय जनसेवा पार्टीचे जिल्हा अध्यक्ष तेजस गायकवाड, आदित्य आदिक, कवी बाबासाहेब पवार, मिशन वात्सल्याचं बाळासाहेब जपे, अर्जुन शेजवळ, इनायत अत्तार, दिलीप लोखंडे, शालिनीताई ससाने, कावेरी शिंदे, उषा वाल्हेकर, झुलेखा पटेल, हिना अत्तार, निर्मला चांदेकर, कमल शिरसाट, मोनिका साबळे, मार्गारेट गायकवाड, नीता अमोलिक, नेहा काकडे, लहानबाई रणनवरे, मंगल त्रिभुवन, अर्चना आदी जण उपस्थित होते. सूत्रसंचालन तेजस गायकवाड यांनी केलं तर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन अरविंद शेजवळ आणि अर्जुन शेजवळ यांनी केले.